साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची आज जयंती आहे. तर अण्णाभाऊ साठेंक साहित्याच्या क्षेत्रातून पाहिलं जाते की ते साहित्यरत्न आहे, लोकशाहीर आहे आणि काही संघटना ते समाज क्रांतिकारक आहे किंवा एक समाजाची स्थिती मांडलेली आहे त्यांनी. तर आपण अण्णाभाऊ साठेंक कसं पाहता?
सर्वप्रथम लोकशाहीर कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीच्या निमित्त देशातील सर्व शोषित कष्टकरी जनतेला शुभेच्छा व्यक्त करतो मी या ठिकाणी. आणि खरं तर कोणत्याही महामानवाकडे पाहण्याचा हा प्रत्येकाचा एक वेगवेगळा दृष्टिकोन असतो. म्हणजे व्यक्ती ज्या विचाराचा असतो किंवा व्यक्तीची जशी जडणघडण झालेली असते तर त्या दृष्टिकोनातून तो प्रत्येक महामानवाकडं किंवा व्यक्तीकडं पाहत असतो. खऱ्या अर्थानं अण्णाभाऊ साठेंकडे जर आपण पाहिलं तर अण्णाभाऊ साठे हे अष्टपैलू कलावंत ज्याला म्हणता येईल अशा पद्धतीचे होते. म्हणजे आपण कल्पना करू शकतो की एक माणूस काय काय करू शकतो. तर अण्णाभाऊ साठे एकाच वेळेस कार्यकर्ता होते, साहित्यिक होते, कथाकार होते, कादंबरीकार होते, त्याच्यानंतर प्रवास वर्णन लिहिलेलं आहे. त्यांच्या 7 कादंबऱ्यावरती 7 मराठी चित्रपट निघालेले आहेत. काही चित्रपटांचं त्यांनी सहाय्यक दिग्दर्शन केलेलं आहे, काही चित्रपटाच्या पटकथा लिहिलेल्या आहेत. तर असं शाहीर होते. अशा सर्व क्षेत्रामध्ये अण्णाभाऊंनी मुसाफिरी केलेली आहे की ज्यांना आपण म्हणू शकतो की महाराष्ट्रात शोषित कष्टकऱ्यांचं सांस्कृतिक क्षेत्रातलं नेतृत्व म्हणजे अण्णाभाऊ साठे आहे. अशा पद्धतीचं अण्णाभाऊंकडे आपल्याला पाहावं लागेल.
अण्णाभाऊ साठे यांनी जे काही साहित्य लिहिलेलं आहे आणि त्याच्यात उपेक्षित, Vanchit, कष्टकरी घटकांना त्यांनी न्याय देण्याचं काम केलेलं आहे. आणि आताचं जे दलित साहित्य आहे तर ह्या दोन साहित्यामध्ये तुम्ही कसं पाहता जर त्याची तुलना केली तर?
खरं जर आपण पाहिलं तर अण्णाभाऊ साठेंचं जे संपूर्ण साहित्य आहे तर त्या साहित्याकडे जर आपण पाहिलं तर अण्णाभाऊंच्या साहित्याच्या संदर्भामध्ये कॉम्रेड तारा रेड्डी एका लेखामध्ये म्हणतात की अण्णाभाऊ साठे हे दलित साहित्याचे निर्माते आहेत. दलित साहित्याची पाळंमुळं हे अण्णाभाऊ साठेंच्या साहित्यामध्ये आपल्याला मिळतात आणि पाळंमुळं अण्णाभाऊंनी निर्माण केली आणि त्याच्यावरती कळस बाबुराव बागुल यांनी चढवला असं कॉम्रेड तारा रेड्डी म्हणतात. आणि ते शब्दशः खरं आहे की 1960च्या नंतर दलित साहित्याची सुरुवात झालेली आपल्याला प्रकर्षाने दिसते. परंतु त्याच्या अगोदर अण्णाभाऊंचं जे संपूर्ण साहित्य आहे तर ते साहित्य या महाराष्ट्रातल्या शोषित, Vanchit, कष्टकरी या सर्वांचं प्रतिनिधित्व करणारं अण्णाभाऊ साठेंचं साहित्य होतं. आणि त्यांच्या साहित्यातली जी काही महत्वाची वैशिष्ट्ये आहेत म्हणजे आपण अण्णाभाऊंना साहित्यिक म्हणून जर पाहायचं असेल तर त्यांच्या साहित्याचं मूल्य काय आहे हे सर्वात पहिलं आपण लक्षात घेतलं पाहिजे. तर अण्णाभाऊंच्या समकालीन असणारे जे साहित्यिक होते सगळे, तर ते सगळे साहित्यिक तर आपण पाहिलं तर त्याच्यामध्ये सगळे देशपांडे, जोशी, कुलकर्णी अशी नावं आपल्याला दिसतात. आणि ह्या सगळ्या साहित्यिकांचं जे निर्माण केलेलं साहित्य आहे तर ते साहित्याचा एक तर त्या साहित्याकडे जर आपण पाहिलं तर ते साहित्य बऱ्याच अंशी हे भाषांतर केलेलं साहित्य असतं. जे इंग्रजीमध्ये कथा कादंबऱ्या असतात त्याचं मराठीमध्ये केलेलं ट्रान्सलेशन असतं. आणि दुसऱ्या बाजूला जे साहित्य निर्माण केलं जातं तर त्या साहित्यामध्ये या देशातल्या शोषित, Vanchit, कष्टकरी, कामगार या सगळ्या माणसांचं प्रतिनिधित्व काय आहे, तर यांच्या प्रतिनिधित्वाचा इथल्या साहित्याचा कुठल्याही प्रकारचा संबंध येत नाही. म्हणून या मराठी साहित्यात सर्वात पहिलं अण्णाभाऊंनी या देशातला, राज्यातला जो जगण्यासाठी धडपडणारा माणूस आहे, म्हणजे ज्याला आपण एका वाक्यात म्हणू शकतो जगण्यासाठी संघर्ष करणाऱ्या माणसांच्या कथा आणि कादंबऱ्या या अण्णाभाऊ साठेंनी निर्माण केलेल्या आपल्याला दिसतात. आणि म्हणून आता अण्णाभाऊंच्या समकालीन असणारं जे साहित्य होतं तर त्यांच्या साहित्यामध्ये जर आपण पाहिलं तर त्यांच्या समकालीन साहित्यात ठरलेले विषय असायचे. विषय कोणते होते? एक तर प्रेम, निसर्ग आणि विनोद या तीन विषयाच्या पुढं साहित्य कधी गेलेलं आपल्याला दिसत नाही. परंतु या देशातला, या राष्ट्रातला, राज्यातला जो जगण्यासाठी संघर्ष करणारा माणूस आहे तर त्याचं जगणं हे साहित्याचा भाग होऊ शकतं का नाही, तर असा प्रश्न निर्माण करून या जगण्यासाठी संघर्ष करणारा माणूस हा साहित्याचा भाग होऊ शकतो. एवढंच नव्हे तर साहित्याचं नेतृत्व स्थान साहित्यामध्ये त्या जगण्यासाठी संघर्ष करणाऱ्या माणसाला देण्याचं काम सर्वप्रथम मराठी साहित्यामध्ये अण्णाभाऊ साठे यांनी केलेलं आहे.
अण्णाभाऊ साठे यांना ज्ञानपीठ पुरस्कार भेटला नाही. आताच विश्वास पाटील यांचं वाक्य एका पेपरला आलेलं आहे. पुरस्काराने अण्णाभाऊ साठे हे Vanchit राहिले किंवा व्यवस्थेने दुर्लक्ष केलं, तर कसं पाहता तुम्ही का अण्णाभाऊ साठेंना पुरस्कार भेटले नाही शासनाचे आणि आता भारतरत्न पुरस्कार देण्याची एक मागणी चालू आहे संघटनेची, तर आपण या सगळ्याकडे कसं पाहता?
खरं तर सुरुवातीलाच मी म्हटल्याप्रमाणे अण्णाभाऊ साठे उपेक्षित Vanchit राहिले हे खरं आहे की अण्णाभाऊ साठे उपेक्षित Vanchit जातीमध्ये जन्म घेतलेला होता, परंतु त्या जातीमध्ये जन्म घेतल्यानंतर सुद्धा तुम्ही कोणाची बाजू घेता हे महत्वाचं असतं. म्हणजे अण्णाभाऊ साठेंनी या देशातल्या उच्च जात वर्गीयांच्या विरोधामध्ये, भांडवलदारांच्या विरोधामध्ये शोषित कष्टकऱ्यांची बाजू घेतली आणि साहजिकच त्यामुळे इथली व्यवस्था त्यांना डावलणार, त्यांना अनुलेखाने मारणार हे साहजिकच होतं. त्या संदर्भातलं अण्णाभाऊ साठेंनी एका कादंबरीच्या प्रस्तावनेमध्ये स्वतः खंत व्यक्त केलेली आहे की कुसुमावती देशपांडे नावाच्या एक समीक्षिका होत्या, अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष झाल्या होत्या, तर त्यांनी आधुनिक कादंबरीचे शतक नावाचं एक पुस्तक संपादित केलं आणि त्याच्यामध्ये अण्णाभाऊंचा साधा उल्लेख सुद्धा केला नाही. तर अण्णाभाऊ साठे त्याबद्दल खंत व्यक्त करतात. परंतु काळाचा महिमा बघा की आज अण्णाभाऊ साठे हे जागतिक पातळीवरचे विचारवंत साहित्यिक म्हणून नावारूपाला आलेले दिसतात आणि कुसुमावती देशपांडे त्या इतिहास जमा झालेले आपल्याला दिसतात. तर अशाच पद्धतीनं अण्णाभाऊ साठेंचं साहित्य क्षेत्रातलं जे अमूल्य योगदान आहे तर ते अमूल्य योगदान भारताच्या बाहेर साता समुद्रापार गेलेलं आहे. जगभरात त्यांच्या साहित्याला नावाजलं जातं.
ज्ञानपीठ पुरस्कार नाही भेटला त्यांना.
परंतु तर या सगळ्यांच्या संदर्भात सगळे जे शासकीय पुरस्कार वगैरे असतात तर त्या प्रक्रियेतून सुद्धा डावलण्याचं काम केलं जातं.
विश्वास पाटील जे बोलले की अनेक ज्ञानपीठ पुरस्कार त्यांच्यावरून ओवाळून टाकू शकतात, एवढं त्यांचं धारदार लेखन आहे. विश्वास पाटलांनी जे अण्णाभाऊ साठेंची आज भूमिका घेतात, तर काय वाटतं तुम्हाला विश्वास पाटलांबद्दल?
नाही, त्यांनी अण्णाभाऊंच्या संदर्भातलं लिखाण केलेलं आहे, ते चांगलं लिखाण केलेलं आहे, परंतु त्यांच्याबद्दल बोलण्याचा दुसरा काही मुद्दा म्हणजे उपस्थित करण्याचं काही कारण नाही. तर अण्णाभाऊंचं साहित्य तेवढ्या दर्जाचं आहेच की त्यांना पुरस्कार देण्यामुळं त्या पुरस्काराची उंची वाढणार आहे ज्ञानपीठ पुरस्काराची.
हा,
एवढ्या दर्जाचं साहित्य अण्णाभाऊ साठेंचं आहे.
धन्यवाद सर.